परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि त्या दृष्टीने सर्वच राजकीय पक्षांनी मोठी जय्यत तयारी देखील केलेली आहे. तीन ते चार वर्षापासून या निवडणुका रखडलेल्या होत्या, त्यामुळे या मोहोळ नगर परिषदेवर प्रशासक होता आणि प्रशासकाच्या काळात मोहोळ नगर परिषदेमार्फत जे काय कामं झालेली आहेत ती झाली का नाहीत, नागरिकांच्या काय समस्या आहेत, नागरिकांना कोणत्या समस्यांना सामोरे जावं लागतं हे आपण जाणून घेऊयात. आज आपण प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आहोत. येथील नागरिकांच्या काय समस्या आहेत ते आपण या ठिकाणाहून जाणून घेणार आहोत.
न्यूजवर आम्ही म्हणतो की आमची गटर ही स्वच्छ नसती, पाणी लवकर आठ दिवसाला एकदा सुटतं आमच्यात, पाण्याची सोय नाही, गाडी येत नाही लवकर कचऱ्याची, ही स्वच्छता पाहिजे आमच्या सगळे भोवतणी, गुघाण असते भोवतणी, ते काय स्वच्छता करायला सांगायचे असते जरा तुमच्या लोकांनी. आम्हाला काय नाही सोय आमची केली म्हणजे आमचं काय मत नाही तुमच्या पुढे मांडायचं. स्वच्छता ठे द्या आम्हाला करून, आम्ही काही बोलू शकत नाही पुन्हा.
आता निवडणुका लागल्या तर मावशी माहीत आहे ना?
हां, माहीत आहे.
मग आता उमेदवार येतील तर त्यांना काय प्रश्न विचारतो?
त्यांना विचारणार की आमची सोय करा, सगळ्या गोष्टी स्वच्छता नाही की पाणी वेळेवर सोडत नाही ती, ज्यांना बोर आहे ती पाणी भरू शकते, ज्यांना नाही त्यांनी काय करायचं गरिबांनी?
त्या टिंबीच्या माळापासून पाणी येतंय, असं रस्तापर्यंत जाते पाणी.
हा, पाणी येतंय तिकडून वर नाही, रस्त्यापर्यंत स्वच्छ नसतंय काय.
हिला पाईप टाका, मुलकाची घाण डास होते ती.
स्वच्छता करा आमची, बाकी काही सुद्धा नाही.
हा, हे सांगायचं आहे.
पावसाळ्यात हा,
हा, सगळं रस्त रस्त चांगलं व्हायला पाहिजे.
रस्ता
हे असं खड्डा सहा महिने झालं, वर्ष झालं खड्डा पडला इथं.
असं कडा कडा
किती
हा हा,
हा, ते किती घाण आहे ते
दिवसापासून असा रस्ता?
तिथं सगळे ढास सगळं जाते ती, लेकरं आमची खडं मारायला जाते ती, आत तशीच पडते ती त्या पाण्यात घाणीच्या. सगळं करा हे काम,
नगर परिषदचे कामगार वगैरे येतात का गटारी काढायला?
कारण महिना महिना येत नाही ते, आलं तर जिथले तिथंच पडतंय
बर.
काढलं तर.
निवडणुका लागल्यात माहित आहे ना?
हा
माहित आहे.
निवडणुका लागल्यात आता.
हा,
आता कोण आली होती काय मतदार?
गेल्या आठवड्यात आली की तिथला केर उचल म्हणलं तर उचलला नाही त्यानं, तसं टाकून गेला.
कोणकोणते पक्ष निवडणुकीत उभारणार माहित आहे?
आता उभा राहणार काय माहिती नाही अजून पक्ष आम्हाला.
पक्ष माहित आहे?
पक्ष माहीत झाल्यावर आम्ही त्यांना बोलू शकतो.
काय चिन्ह माहित आहेत का कुठले कुठले?
आमचं चिन्ह माहिती नाही ती, कोण म्हणतंय धनुष्यबाण आहे, कोण म्हणतंय मशाल आहे, हे आम्हाला दोनच माहीत आहेत.
सगळं पावसाचं पाणी घरात
बाकीचे काय कमळ आहे म्हण भाजपाचं, म्हणजे आम्हाला एवढंच माहीत आहेत, बाकीचे काय माहिती नाही. ते तीनच एवढं माहीत आहेत.
गटरीचं पाणी आतच असते, गटरीचं पाणी घरात आहे आमच्या तर आता सध्याला.
हां
कशामुळे
हां,
काय आता पावसाच तिकडून आले की वरून येतेच पाणी.
काय कर्मचारी येतात का नाही?
स्वच्छता नसते, स्वच्छ कर्मचारी येत नाही,
काय आले की ती गच भरलेलीच गटार आहे तशी.
काढत नाही ते
काढते ती गच खरडून कुठली एवढी एवढ्या पुरते काढते ती, महिन्याला येते ती.
कधीतरी.
कधी आलेले माहित होत नाही आणि गेलेले पण माहित होत नाही.
माहित होत माहित
मग काय,
उचला म्हणलं की का मला खरकट पाणी बी बाजूला ठेवता येत ना, आठ आठ दिवस कचरा ठेवायचा म्हणल्यानंतर सगळं ते खरकट बी त्यात, कचरा बी त्यात,
मग काय.
सगळे जनावर इसकटून जाते ती घाण करून.
आम्हाला पुन्हा लेकरं बाळ आम्ही आजारी पडतो माहिती का.
माहित आहे
ते कचरा गोळा करणारी गाडी येत नाही, घंटा गाडी येत नाही.
त्याच्यासाठी आम्हाला सोय करावी म्हणून आम्ही बोलणार आहे आम्ही. हा येते की चार दिवसाला दोन दिवसाला.
पण ती गटारीच ओतू देत नाही ती
स्वच्छ करायसाठी
ती गटरीचं घर घरातले कचऱ्याची गाडी ती खरकटं
घरातला कचरा.
नळाला पाणी
ठेवलं तर ती ख- साठवून ठेवावं लागतं. मग ती सगळे मच्छर बस हे
नळाला पाणी तर येत आहे का?
नळाला
बस
आठ दिवसाला आहे,
पाणी चार
ते बस.
दहा दिवसाला, महिन्याला आहे.
दिवसाला आठ दिवसाला येतंय,
आता एक सहा दिवसाला यायला लागले, नाही तर दहा दिवसाला
आम्ही इकतच आणून पाणी इकतच आणून पितो
आठ
येते पाणी.
आम्ही.
दिवसाला दहा दिवसाला पाणी येतंय.
इकतच पाणी आणून पितो आम्ही तीस रुपयाला जाय
पिण्याच्या पाण्याची कशी काय सोय, काय नगर
नाही नाही,
काही सुद्धा नाही.
काय सोय नाही पिण्याच्या
परिषद केली का?
काय नाही, कोणतीच
प्यायची तर नाहीच पाणी.
पाण्याची, पैसा देऊन पाणी आणायचं आहे आम्हाला.
हा
दहा रुपये द्यायचं आणि जार भरून आणायचं म्हणतात. पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे आम्हाला, काहीच नाही आहे.
बर,
ज्याला बोर आहे ते पिऊ शकता, ज्याला बोर नाही ते गरीब काय करणार सांग.
नगर परिषदचा कर तर भरताय का तुम्ही?
भरताय की आम्ही दरवर्षी आले की ते भरत असतो आम्ही खनपट्टी ती सोरत ती करतच नाही.
मग मग फिल्टर पाण्याची का सोय करत नाही तुमच्यासाठी?
त्या दरवर्षी पाणी सुद्धा दिलं नाही कुणाला, आहे का म्हणून नाही का म्हणून.
हा,
आणि ती कु कुणाला आता स्वच्छला आहे कुणाला नाही, त्यांनी कुठं जायचं?
आता
मग त्यांना कसं तुमच्या समस्या कळायच्या? तुम्ही नाही का
कळायचं त्यांनी त्यांनी विचारा येतच नाहीत की तुम्ही काय आहे की नाही, तुम्हाला काय नाही असं विचारा येतच नाहीत.
फक्त पाणी येत आहे घरात सगळ्या
विचारा आल्यावर आम्ही सांगू शकताय की ही आम्हाला अडचण आहे बाबा, ती अडचण आहे म्हणून.
या हे रस्ता कोण उकरलाय काय?
हे उकरलाय कुठं राजस्थानवाले आले म्हणून त्यांनी म्हणले आम्ही गॅस काय ग्रेनाइट पाईप टाकणार आहे, पुन्हा म्हणले गॅसचा पाईप टाकणार आहे.
या ह्या ड्रेनेजच्या पाईप मधलं तुमचं घरचं पाणी जात आहे का? घाण पाणी?
नाही नाही अजून काय सुद्धा नाही. गटरीच्याच ह्याच्यात आहेत, आमच्या दरवाजा पुढेच आहेत सगळे.
मग हे रा हे कुठंतरी रडणाऱ्याचे डोळे पुसायला लागलेत असं आपल्याला वाटतंय का?
हा वाटतंय की मग वाटतंय आम्हाला की हे रडता म्हणून आमच्या डोळ्यावर नुसतं म्हणते चला तुमचे डोळे पुसतो आम्ही, स्वच्छ करून देतो.
हे गाडी तर चालतच नाही ह्याच्यावर, गाडी चालतच नाही, त्या पडते ती लेकर बाळ समधी.
चार दिवस येते ते. हा
तर तेवढं तेवढी सोय करा आता काय तर.
घरात सुद्धा घुसते ती जनावर.
मग
ते
आता
डुकरात घुसते तीन.
आता तिथे डुकरं घुसतात बरं, स्वच्छता तर पाहिजे की नाही आम्हाला? स्वच्छता पाहिजे, बाकी काय नाही. सोय आमची करा, एवढं आमच्या हात जोडून नम्र विनंती आहे. कोणी पण उमेदवार उभं राहू द्या, बरं आमची स्वच्छता करा, आम्हाला सगळं पुरवा काय नाही ती वस्तू बास, बाकी काय सांगू शकत नाही आम्ही.
काय मतदान कोणाला करायचं मग?
आता कोण आम्हाला जे कराल सोय आमची त्याला आम्ही देणार मत, जे आमचं करतंय ना.
आता दोन वर्ष झालं बघा डाम नाही तर लाईटीच आमच्या दारातच उद समजा अंधार बुडूक आहे.
हा
तिथे एक डाम आणि त्या टोकाला एकच डांब आहे, नाही ते बसवत नाही ते डाम बिम काय.
एखाद्या महिलाचं लाईटीची सोय नसली तर म्हणायचं बाबा आम्ही करून देतो, तुमचं काय असते समस्या मांडा. मांडल्यावर बी तुम्ही करून देत नाही म्हणल्यावर तुम्हाला काय बोलायचं आम्ही सारखं. म्हणून आम्हाला राग येतो की आता तुम्ही उभा राहता, सगळेजण उभा राहते, ते निवडून आले की पुन्हा लक्ष देत नाही ती, का तर तुमचे तुमचेच बघता सगळे सोय, गरिबाचं काय बघत नाही ती, काय ऐकत नाही ती, काय करत नाही ती. आम्ही म्हणलं होतं मध्ये एक कोण निवडून आलं त्यांना म्हणलं होतं त्यांना एक टाकी बोर
आता निवडून आले तर परत फिरकायचं नाही इकडं. हा, परत
काय म्हणलाय?
मारून द्या म्हणलं होतं, यायचं नाही.
बघायला सुद्धा यायचं नाही कुणाचं काय चाललंय सुद्धा. आहे का इथं किती त्रास होत आहे आमच्या आम्हाला माहित आहे.
हे
कळा लागलं
ल
क्रांतीनगरला कोणच काय करत
तुमच्या ह्याच्यावरनं.
कोण कोण भांडणं करत बसावी रोज उठून?
नाहीये. हा, जे ते येते निवडून झालं की त्याचे पाच वर्ष झाले की संपलं, आमच्याकडे बघायचं नाही.
हा, बघायचं नाही. ही बघा तुम्ही सगळं.
हा
आता ती दहा रुपये जी फिल्टर पाण्याची जे दहा
आता ये
हा हा हा
रुपये देतात तुम्ही, ते दहा रुपये नगर परिषद देते का तुम्ही देताय?
आम्ही देतोय स्वतः, आम्ही देतोय,
आमच्या आम्ही देत आहोत, आमच्या आम्ही देता,
हा,
आम्ही देतोय, आम्ही दहा रुपये टाकून जार भरून आणतोय स्वतः.
हापसा सुद्धा नाही.
मग का त्यांना विचारत नाही तुम्ही?
ते नगर परिस्थिती देत नाही, ती मग काय देत नाही, ती ती म्हणते ती खनपट्टी भरा, कचरापट्टी भरा, लाईटीचं भरा, रस्त्याचे ह्यांचेच भरून घेते सगळं.
भरल्यावर फॅसिलिटी तर देते ती का?
नाही नाही, तेच
लाईट वगैरे सोय काय दिसायच लागली नाही या वार्डात काय?
दिसतच नाही की वार्डात कुठं. म्हणूनच म्हणलं बघितलं का लोकांचे तिकडं बोललं दत्तनगर, सोमनाई नगर, ती किती स्व स्वच्छ आहे. हे बघा कसं आहे, गुगान आहे क्रांतीनगर.
काय आता मग मतदान आलंय,
आले बरं येऊ द्या की, मग आम्ही बोलून दावतो की आम्हाला सोय करा, मग तुम्हाला आम्ही मतं टाकू, तोपर्यंत नाही टाकणार आम्ही.
क्रांतीनगर मध्ये हापसा तर नाहीच बघा, पाण्याची प्यायची सोय नाही तेवढी.
हा,
आम्ही तिथनं विकतच आणतो आम्ही सगळी पाणी, प्यायची सोयच पाहिजे ना.
ह्याला कोण वालीच नाही क्रांतीनगरला.
हा
हा, हे काय
जी येतात म्हणतात नाही. बघाईल जावा ग्रामपंचायतीत, जावा मोर्चा घेऊन, कैशीचा मोर्चा घेऊन जावा, झाडूचा मोर्चा घेऊन जावा. काय मोर्चासाठीच आम्हाला ठेवलं इथं बिना कामाचं? काय तुम्ही मंजुरी देता आम्हाला नेलेला मोर्चाचं?
न्यायचा
हा, आम्ही गरिबाने काम बघायचं का मोर्चा घेऊन जायचं?
पण मावशी आता सरकार तर म्हणतंय लाडकी बहीणच्यासाठी.
योजना आली लाडकी बहीण, ती पोट भरणार का तुम्हाला देणार सगळं?
काय किती महागाई झाली होय, महागाई महागाई.
हा, लाडकी बहीण घरात तिच्या मागे काही नसतं का कुटुंबात? का लाडकी बहीण आले तुम्हालाच भरायचं का नगर परिस्थितीत? सगळं आले, खनपटी द्या, लाईट बिल द्या, ते सगळं द्या, तुम्हाला द्यायचं ना, आम्ही काय करायचं?
बिल बी मुलकाची देते ती लाईटीची.
हा
मावशी आता हे गटर किती दिवस झालं स्वच्छ केली नाही?
ही पंधरा महिना होत आला आता स्वच्छ करून. ती बी त्यानं तिथलं उचललं नाही. मी म्हणलं तिथलं उचल तर उचललं नाही त्यानं. ही काय महिना महिना असंच पडतं, सगळी डुकरं अशी घाण करून जाते ती गटारीतनं काढून टाकल्यावर. बघा आता.
थांब
काय सांगा?
हा बोला आता.
थांब आहे का?
काय सांगाल दादा, ह्या वार्डातल्या समस्या काय आहेत आणि आपण इथले स्थायिक दिसताय, आपलं नाव काय पहिला आपलं नाव सांगा आणि समस्या सांगा.
नमस्कार, मी समीर शेख. गेले पस्तीस वर्ष झालं मी क्रांतीनगर भागात राहतो आहे. आता पस्तीस वर्षापासून आम्ही बघतो इथं बरेच सदस्य निवडून आले, निवडून गेले. इथं सदस्य येतात बाहेरचे पैसेवाले, लोकांना पैसे वाटून निवडून जातात. परत प्रचार करून म्हटल्यावर तुम्हाला पैसे दिलेत आम्ही, तुम्ही आम्ही आम्ही तुम्ही पैसे घेऊन मतदान केलेलं आहे, मग तुमची काय कामं करायची आहेत, अशी भावना सदस्यांची असते. आणि आता जी येणारी निवडणूक आहे नगरपालिकेची, त्याच्यात आम्हाला चांगला व नवीन उमेदवार मिळावा, म्हणजे आमचे जे समस्या आहेत, आता इथं जे सकल भाग आहे खालचा, तिथं गरड कॉलेजपासून पावसाचं पाणी येतं आहे आणि जवळजवळ लोकांच्या घरात तीन फूट पाणी असतं आहे. आमचा क्रांतीनगर हा गरीब लोकांचा भाग आहे. इथं बऱ्याच समस्या आहेत. बरीच लोकांना आणखी घरकुल मिळायचे आहेत, बरेच लोकांचे काय कागदपत्राच्या अडचणी आहेत. ह्या न करता त्या लोकांना फक्त राजकारण आणि गटतट, मुलांना दारू पाजणे, पार्ट्या देणे आणि आपलं काम साध्य करून घेणे एवढं पण यावेळेस तसं होणार नाही. आमची मागणी आहे की नवीन नवीन जे उमेदवार असेल त्याला आम्ही निवडून आमची कामं करून घेऊ.
या प्रभागात बदल होईल असं दिसतं का आता?
शंभर टक्के आम्ही ह्यावेळेस बदलच करणार आहे. आम्ही मनापासून ठरवलेला आहे आणि प्रत्येक वार्डात प्रत्येक मनुष्य हा आम्ही स्वतःच्या खिशातनं पैसे खर्च करून आम्ही बदल करणार आहे असं ठरवलेलं आहे.
आम्ही पाणी येत आहे म्हणून आम्ही बांधकाम करू.
का तर आम्हाला पैशाची तुमच्या भीक नको, आम्हीच तुम्हाला न जे उमेदवार उभा राहणार आहे त्याला मदत करून आम्ही निवडून देण्याचा प्रयत्न करणार आहे. आम्ही जीवाचं रान करू, पण इथं इथं नवीन उमेदवारच निवडून देणार आहे आम्ही.
नऊ तरुण चेहरा.
तरुण चेहरा आणि काम करणारा चेहराच निवडून देणार आहे.
क्रमांक नऊ मधील हा क्रांतीनगर भाग आहे आणि या भागातील समस्या या प्रामुख्याने रस्ते, पाणी, गटार, आरोग्य याच भोवती फिरताना दिसत दिसत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी या समस्या या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. महिलांना, विशेष करून महिलांना या ठिकाणी अडचणींना सामोरे जावं लागत आहे. नगर परिषद या भागाकडे येथील नागरिकांच्या समस्याकडे लक्ष देत नसल्याने या ठिकाणी येथील नागरिकांनी बोलताना असं सांगितलं की यावेळेस आम्ही नवीन चेहऱ्याला या ठिकाणाहून संधी देणार आहोत. पी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.